जयकुमार गोरे साहेबांचं आगमन झालेलं आहे, बघू शकता सांगोल्यामध्ये हेलिकॉप्टर आलं बघा, उतरायला लागले बघा. दणका कसा चालू आहे बघा आता. आलं बघ. जय भाऊंचं आगमन झालेलं आहे, बघू शकताय. फुले चौकातून रॅली निघाली आहे, बघू शकताय.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
कैलास.
मागं आहे ते पुढे घ्यायचं काम आहे, पुढे काय?
ए, छोटू आडवं ना कॅमेरा. इकडे खाली खाली होय बरं. रीळ काही झूम करून जवळ समोर.
काय अध्यक्ष नियोजन केलं सांगोला शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचाराची सुरुवात आज आम्ही करतोय आणि स्थानिक नेतृत्व सन्माननीय आमदार बाबासाहेब पाटील असतील, दीपक बाबासाहेब देशमुख पाटील, सन्माननीय आमदार महोदय असतील बाबासाहेब देशमुख किंवा दीपक आबा साळुंके असतील, भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी मारुती आबा बनकर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे आणि खूप चांगलं वातावरण या निमित्तानं शहरामध्ये आहे आणि शहराला अपेक्षित असणारा उमेदवार मिळाल्यामुळे शहरातल्या जनतेमध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवारांपेक्षा सगळ्याच उमेदवाराच्या बाबतीत उत्साह आहे.
मुद्दाहून आमच्याकडनं टक्केवारी मिळत नाही म्हणून जयकुमार गोरेंनी निधी आमचा दिलेला नाहीये.
आयुष्यभर ज्यांनी टक्केवारी गोळा केली त्यांना काय करणार? त्यामुळे डीपीडीसीचा निधी हा कुणाच्या व्यक्तिगत नेतृत्वावर द्यायचा निधी नाही. डीपीडीसीचा निधी हा डीपीडीसीमध्ये मंजूर झालेल्या कामाला द्यायचा निधी आहे. डीपीडीसी जी कामं मंजूर झालेली आहेत त्या कामांना निधी मिळतोय. त्यामुळे व्यक्तिगत कुणी त्या फंडाचं मालक नाही. डीपीडीसीमध्ये बैठक होते, प्लॅन होतो, आराखडा होतो, आराखड्यातून डीपीडीसीच्या निधीचं वितरण होत असतं. त्यामुळे त्यांचा जो हट्ट आहे, बालहट्ट, की माझ्या पत्रावर मी दिलेलीच कामं मंजूर झाली पाहिजेत, अशा पद्धतीचा बालहट्ट पूर्ण करणं मला काही शक्य होणार नाही. त्यामुळं असा बालहट्ट करू नये. राहता राहिला विषय जो कमिशनचा विषय आहे, अख्खा सोलापूर जिल्हा, पत्रकार बांधव आणि एक आणि एक सोलापूर जिल्ह्यातली जनता जयकुमार गोरेला चांगलं ओळखते आणि जी शिस्त या डीपीडीसीला लागलेली आहे, मला नाही वाटत कधी इतिहासात अशा पद्धतीची शिस्त होती. त्यामुळं आयुष्यभर ज्यांनी टक्केवारी गोळा केलेली आहे त्यांना उठता बसता टक्केवारी दिसते आणि हे कामं न दिल्यामुळं त्यांची टक्केवारी बुडणार आहे याचं दुःख त्यांना.
अकलूजवाले विशेषतः उत्तम जानकर यांनी खूप टोकाची टीका चालू केली आहे तुमच्यावर. कसं बघताय या सगळ्या टीकेकडं? पूर्वीचे मंत्री कसे होते आणि आताचे मंत्री कसे होते जर त्यांनी खुलासे करून सांगितलेलं आहे. आणि आता क्रायटेरियाच झालेला आहे की गुंड असलेलाच मंत्री पाहिजे, भ्रष्ट असलेलाच मंत्री पाहिजे, असं त्यांनी काल वक्तव्य केलंय अकलूजच्या प्रचार सभेत.
हे जानकर साहेबांनी सांगणं मला वाटतंय आता दरोडेखोरांनी दरोडेखोरे करू नये अशा पद्धतीचं वर्तन किंवा असं प्रवचन देणं हे जानकर साहेबांच्या तोंडातून आलेलं वक्तव्य अशा पद्धतीचं वाईट ठरलं. या जनतेनं मला एकदा नाही चार वेळा विधानसभेमध्ये पाठवलंय. आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना जनता माझं काम बघते. अशा कुणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता मला भासणार नाही. आणि ज्यांचा मुळातच जे उभं राहत असताना चिटिंग करून उभं राहिलेले आहेत, ज्यांचा स्वतःचा इतिहास बघितला तर अनेक केसेस फसवणुकीचा, लुबाडणुकीचा अनेक केसेस त्यांच्यावर आहेत. अशा माणसांनी माझ्यावर आरोप करणं मला वाटतं तितकं इष्ट नाही. शेवटी काचेचं भांड्यात राहणाऱ्या, काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी कॉन्क्रीटच्या घरावर दगड मारू नये अशी माझी भावना आहे. आणि माझे त्यांना सांगणं आहे सातत्यानं की असं फ्रस्ट्रेशन होऊन, असं फ्रस फ्रस्ट्रेशन न येता आपण काम केलं पाहिजे. कारण परिस्थिती सगळी स्वीकारायची आपली तयारी असली पाहिजे. आमदार झाल्यावर मी चंद्र सूर्य खाली आणीन अशा पद्धतीच्या वल्गना करणाऱ्यांना आमदार झाल्यानंतर चंद्र सूर्य आणि आपल्यातलं किती अंतर आहे हे लक्षात येतं. त्यामुळे आपण मला वाटतंय मोठ्या मोठ्या वल्गना केलेल्या आहेत आणि त्या पूर्ती होत नाही आणि बाकी काहीच घडत नाही. त्यामुळं ही सगळी माणसं वैफल्यग्रस्त झालेली आहेत. शहरामध्ये, अकलूज शहरामधलं वातावरण आपण बघितलं, गुंडगिरी, खंडणीखोरी, दहशतवाद आणि विकासापासून वंचित असलेलं शहर, या सगळ्या गोष्टी अकलूज शहरानं अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे अकलूज शहरानं ठरवलंय की दहशतमुक्त अकलूज, खंडणीमुक्त अकलूज, विकासाभिमुख अकलूज अशा पद्धतीने शहरानं निर्णय घेतलेला आहे. व्यापारी परेशान आहे, डॉक्टर परेशान आहेत, जनता परेशान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना एकमेव जो आशेचा किरण दिसतो तो भारतीय जनता पक्ष हा दिसतो. आणि भारतीय जनता पक्षच या सगळ्या खंडणीखोरीतनं, दहशतवादातनं आपल्याला मुक्त करेल आणि अकलूजला विकासाच्या दिशेने घेऊन जाईल अशी भावना अकलूजकरांची आहे.
पहिल्यांदा सांगोल्यात ज्या पद्धतीची युती झालेली आहे, शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप एकत्र आले. आता आपण स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या निवासस्थानी आहेत आलेला आहात. आपल्यासोबत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे नातू सुद्धा आहेत. कसं बघताय या सगळं?
नाही, आबा आमच्यासाठी कायम आदराचं स्थान आहे. मी त्यांच्याकडे बघत बघत माझ्या विधानसभेचं कामकाज मी शिकलेलो आहे. त्यामुळे आबांच्याबद्दल आम्हाला सातत्यानं आदर राहिलेला आहे. आज उलटा आम्हाला आनंद आहे की आबांच्या विचारासोबत आज आमची युती झालेली आहे आणि आम्ही सगळे मिळून, दीपक आबा असतील, भाजप असेल, खास करून बाबासाहेब देशमुख जे असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही जी एक युती केलेली आहे आणि युतीच्या माध्यमातून गावाला अपेक्षित असणारा गावाला पाहिजे असा उमेदवार आम्ही दिलेला आहे. त्यामुळे गावामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे आणि मारुती बनकरांच्या रूपानं एक चांगला उमेदवार मिळाला आहे आणि खात्री आहे की विक्रमी मतानं तो उमेदवार निवडून येईल आणि आमची ही युती आहे ही यशस्वी होईल. आणि ही युती जी आहे ही व्यक्तिगत कुणाच्या स्वार्थासाठी झालेली नाही. आपण पुढे बघा बघाल की कुणाचं तरी राजकीय पुनर्वसन व्हावं म्हणून उमेदवारी उभी केलेली आहे. आम्ही जे उमेदवार उभा केलेला आहे तो शहराचा विकास झाला पाहिजे, शहर बदललं पाहिजे, इथल्या पायाभूत सुविधा मजबूत झाल्या पाहिजे, याच्यासाठी दिलेली उमेदवारी आहे.
बापू म्हणतात मला एकटं पाडलं.
बापूने आम्हाला एकटं पाडलंय. बापूने आम्हाला कोणाला न विचारताच उमेदवारी जाहीर केली, पॅनल जाहीर केलं. आता म्हणजे आम आमचं आम्हाला कसं हे करणार? बापूला माहिती आहे बापूने पॅनल का उभं केलं, त्यांना थोडी निवडून यायचं आहे. त्यांना जे अपेक्षित आहे ते त्या गोष्टी करण्यासाठी त्यांनी ते पॅनल टाकलेलं आहे आणि मला वाटतं ते आता पूर्ण झालेलं असेल. आता पॅनल जो आहे तो संपूर्ण.
उद्या एकनाथ शिंदे उद्या एकनाथ शिंदे येत आहेत.
आता शिंदे साहेबांचं मी सातत्यानं स्वागत केलंय. शेवटी आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम करतो. ते उद्या शहरामध्ये येत आहेत, आम्ही सगळेजण त्यांचं मनापासून स्वागत करतोय आणि स्वागत करत असताना बापूला अपेक्षित असणाऱ्या सगळ्या गोष्टी उद्या घडून जातील. की जी लोक स्वतःच्या गावात सुद्धा स्वतःच्या चिन्हावर एकही उमेदवार उभा करू शकले नाहीत, ते अनगरमध्ये जाऊन काय करणार आहे? अनगरमध्ये तर सूचकच मिळाला नाही आणि आपल्या गावात स्वतःचा उमेदवार मिळाला नाही. अशा लोकांनी हा बवाल केलेला होता.
बारापैकी किती? एक तर निवडून आले बिनविरोध.
बारापैकी मी सांगतो की राहिलेल्या अकरा आहेत, अकरापैकी अकरा अगदी एका दुसरा डाग लागला तर लागला, नाहीतर सगळ्या नगरपालिका बहुमतानं निवडून येतील आणि त्याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही. सोलापूर सारख्या, सातारासारख्या जिल्ह्यामध्ये आपलं एकही पॅनल उभं राहिलं नाही, सिंगल एक पॅनल उभं राहिलं नाही, आत्मपरीक्षण करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे? का फक्त ट्विटरवर पक्ष चालतो का? सोशल मीडियावर पक्ष चालतो का? कुणावर टीका करून पक्ष चालतो का? त्याच्यासाठी जनतेत जायला लागतं, जनतेचा विश्वास संपादन करायला लागतं आणि आत्मपरीक्षण करण्याची वेळ आता आलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी उभा केलेल्या पक्षाला जर दोन दोन जिल्ह्यामध्ये एक एक पॅनल टाकू शकत नसतील त्याच्यापेक्षा वाईट काय असू शकते?
तरी ही होती पालकमंत्री जयकुमार गोरे.
बेस्ट, धन्यवाद. मस्त.
आबा उभा हो हो चालतं चालतं.
लय गर्दी झाली.
चर्चा कशी उमेदवार जाहीर झाल्यानंतर चर्चा कशी? अजिबात नाही, त्याच्या अगोदर चर्चा झालेली नाही. बापूंनी स्वतः उमेदवारी जाहीर केली.
चला.
अध्यक्षपदाची.
एकच नंबर रॅली निघाल्या बा सांगोल्यातून. ओ कटकर साहेब, अहो काय कसं कसं वातावरण जरा सांगा की आम्हाला कळू दे. आज नाना नाही तर जरा काय बाहेर गेले तर कळलं मला बी.
हा, एक नंबर वातावरण आहे, पण तर आम्हाला एक नंबर वातावरण आहे.
हाय जरा बोला दोन शब्द जरा कळू दे आम्हाला बी, आमच्या गावाला हो जरा. नाही जरा नाही नाही कोणाच्या आमदार की तुमच्याकडेच आहे.
गॅरगेरवाले गॅरगेरवाले आबा नगराध्यक्षच होणार.
बर अरे वागा
मारते आबाचा, मारते आबाचा.
अरे वागा ना अगं बाय अगे गावाला आहे आमचं काटकर साहेब हो.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज की, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज की. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री गोरे साहेबांचा, लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा, विकासरत्न माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांचा, लोकप्रिय उमेदवार नगरपालिकेचे भावी नगराध्यक्ष बनकर आबांचा,
फिक्स.
पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा,
सांगोला नगरीतून रॅली निघाले, बघू शकता भयंकर गर्दी आहे बघा. दादा काय म्हणतं चांगलं वातावरण? आम्ही आडा नाही, आम्हाला काय कळत नाही. जरा बोला तुम्ही दोन शब्द, कसं कसं आहे वातावरण काय जरा कळू द्या आम्हाला बी.
तुमच्याकडून मला सांगा कसं आहे.
नाही नाही तुम्हाला जर कसं वाटतंय जरा आता, म्हणजे आम्हाला चांगलंच आहे. आमचे बाबासाहेब देशमुख आबा होते, आबाच्या पाठीमाग बाबासाहेब देशमुख आहेतच आम्हाला, तरी बी तुम्ही सांगा ना जरा कसं कसं वातावरण काय जरा कसं वाटतंय. आम्ही आम्ही रिक्षाला आम्ही काय काय चॅनलवाले नव्ह. अण्णाभाऊ साठेंच्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला हार घालून त्यांचा चेतनसिंह केदार साहेब आहेत, आपले पालकमंत्री गोरे साहेब आहेत, आपले सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, आदी मान्यवर आहेत अजून तसेच बघू शकताय.
दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांचा,
कसा हाल घेता आला दुरला अगं बाबा, आहा, मंत्री कसं डोलते हाल घेता आला वरच नाद कराय नाही. चला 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 चल रवा.
समोर आले दादा. चला चला चला. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.